कुंभ राशी तुमचं नशीब उशिरा का उघडतं?
कुंभ राशी तुमचं नशीब उशिरा का उघडतं? लोक तुमचा गैरफायदा घेतात यामागचं सत्य आज उघड होणार.
लोक तुमचा गैरफायदा घेतात का? यामागचं सत्य.
नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. एक वेगळा विचार करणारे लोक. कुंभ राशीचे लोक कधीच गर्दीचा भाग नसतात. विचार करण्याची विचारसरणी सामान्य लोकांसारखी नसते. जिथे समाज इतकंच पुरे म्हणतो, तिथून कुंभ राशींचा मेंदू विचार करायला सुरुवात करतो. लोक नियम पाळतात. कुंभ राशींचे लोक नवे नियम तयार करतात. यांना प्रश्न विचारण्याची सवय असते. हे असंच का? यामागचं सत्य काय? म्हणूनच सुरुवातीला लोक यांना विचित्र, हटके किंवा स्वप्नाळू समजवतात. पण काळ जसा जसा पुढे जातो तसेच लोक विचार जगाला दिशा देतात. कुंभ राशींचे लोक भविष्य पाहतात जे इतरांना आजही दिसत नाहीत. म्हणूनच त्यांना समजायला जगाला वेळ लागतो. लक्षात ठेवा, जे लोक विचार वेगळं करतात तेच इतिहास घडवतात. एक ते कमजोर नाहीत. कुंभ राशी अनेकदा एकटे दिसतात, पण हा एकटेपणा त्यांचा कमकुवतपणा नसतो. त्यांची सर्वात मोठी ताकद असते. कारण स्वतःच्या विचारांसोबत राहायला यांना कधीच भीती वाटत नाही. आतून अधिक मजबूत होतात. शांतता आवडते, कारण त्याच शांततेत त्यांची स्वप्न, योजना आणि आयुष्य बदलणारे निर्णय जन्म घेतात. लोक समजतात हे कोणाशीच मिसळत नाहीत, पण सत्य आहे की कुंभ राशींचे लोक फक्त स्वतःच्या पातळीचेच लोक निवडतात. लक्षात ठेवा, एकटेपणातूनच कुंभ राशींचा खरा राजा घडतो. भावनिक खोल पण व्यक्त करत कुंभ राशी व राशीचे लोक दिसायला शांत, स्थिर, थोडे अधिक, पण याचा अर्थ असा नाही की त्यांच्या मनात भावना नाहीत. खरं तर धर्माच्या भावनिक खोल असणारे लोक असतात व मानसुद्धा आयुष्यभर लक्षात ठेवतात. अपमान. कुंभ राशींच्या सगळ्यात मोठी खासियत हीच आहे. आपल्या दुःख, भीती, अश्रू कोणासमोर हे सहज दाखवत नाहीत, कारण त्यांना वाटतं माझ्या भावनांचा गैरवापर होऊ शकतो. याच कारणामुळे ते हसत खेळत वेदना लपवतात, बाहेरून मजबूत दिसतात. याचं सत्य असं असतं की कुंभ राशींचे लोक सर्वात जास्त सहन करणारे असतात. प्रेमात असो किंवा नात्यांमध्ये ते पूर्ण समर्पण करतात. अपेक्षा व्यक्त करत नाहीत, कारण त्यांना भीती असते जास्त बोललो तर समोरचा दूर जाईल. जेव्हा कुंभ राशींचे लोक भावना व्यक्त करायला लागतात तेव्हा समजा ते खूप थकलेले असतात. लक्षात ठेवा, कुंभ राशी शांत असते कारण ती कमजोर नाही, तर कारण ती खूप खोलवर जाणारी असते. हो, जर एखाद्या कुंभ राशीच्या व्यक्तीने तुमच्यासमोर मन मोकळं केलं तर समजा तुम्ही त्यांच्या आयुष्यात खूप खास आहात. कुंभ राशींचे लोक हिशोब करून देत नाहीत, हे मन उघडून देतात. एकदा विश्वास ठेवला की तो अर्धवट नसतो, तो पूर्ण आत्म्याने असतो. तुमचं दुःख असो, तुमची चूक असो, संपूर्ण जग तुमच्या विरोधात असो, तिचा माणूस तुमच्या बाजूने कुंभ राशींचा उभं राहणारच. याच विश्वासाचं एक कठोर सत्य आहे. कुंभ राशी विश्वासघात कधीच सहन करत नाही. विश्वास तुटला तर ते आरडाओरडा करत नाहीत, वाद घालत नाहीत, फक्त शांतपणे दूर निघून जातात. आणि लक्षात ठेवा, कुंभ राशींचा हा दुरावा कधीच तात्पुरता नसतो. ती पुन्हा कधीही त्या व्यक्तीकडे वळत नाही, कारण जिथे विश्वास संपतो तिथे नातंही संपतं, हे त्यांना माहीत असतं. लोकांना वाटतं हा माणूस खूप कठोर आहे, पण सत्य असं आहे की कुंभ राशी कठोर नसती, ती फक्त स्वतःच्या आत्म्याचं संरक्षण करते. लक्षात ठेवा, कुंभ राशींचा विश्वास मिळवणं कठीण आहे. कुंभ राशींच्या लोकांचं आयुष्य पाहिलं तर एक गोष्ट स्पष्टपणे दिसते, यश त्यांच्याकडे लवकर येत नाही. लहानपणापासूनच प्रयत्न जास्त, संघर्ष जास्त, कष्ट पण फळ कमी असे चित्र अनेक वेळा त्यांना दिसतं. लोक एवढं कष्ट करूनही काहीच होत नाही, पण कुंभ राशी हार मानत नाही, कारण त्यांना माहीत असतं त्यांचं नशीब घडवण्यासाठी देव वेळ घेतो. कुंभ राशींचे लोक लवकर प्रसिद्ध किंवा सोपं यश मिळवण्यासाठी कधीही चुकीचा मार्ग निवडत नाहीत. म्हणूनच त्यांचे यश उशिरा येतं, पण भक्कम, स्थिर आणि कायमचं असतं. विशेषतः 28 ते 35 वयानंतर कुंभ राशींच्या आयुष्यात अचानक बदल दिसू लागतात. अडकलेली कामे पुढे सरकतात, लोकांची नजर बदलते आणि नशिबाची दारे एकामागोमाग उघडतात. तोपर्यंत त्यांनी जे सहन केलेलं असतं ते त्यांना यश सांभाळण्याची ताकद देते. लक्षात ठेवा, कुंभ राशींचे नशीब उशिरा घडतं कारण त्यांना मोठे बनण्यासाठी आधी मजबूत बनवलं जातं. सुरुवातीला पैसा येतो पण टिकत नाही. कुंभ राशीचे लोक पैशासाठी अपात्र नसतात. खरं तर त्यांच्याकडे पैसा आकर्षित करण्याची जन्मजात क्षमता असते. पण आयुष्याच्या सुरुवातीच्या टप्प्यात त्यांच्याकडे आलेला पैसा हातातून निसटून जातो. कधी चुकीच्या माणसावर विश्वास ठेवल्यामुळे, कधी नात्यांसाठी खर्च केल्यामुळे किंवा स्वतःच्या उदार स्वभावामुळे पैसा येतो पण टिकत नाही. कुंभ राशींचे लोक पैशाला देव मानत नाहीत. त्यांच्यासाठी माणूस, नातं आणि आत्मसन्मान पैशापेक्षा वरचढ असतो. याच स्वभावामुळे लोक अनेकदा त्यांचा गैरफायदा घेतात. कुंभ राशी हे सगळं समजूनही शांत राहते. पण काळ बदलतो, अनुभव वाढतो आणि 30-35 नंतर कुंभ राशींचा दृष्टिकोन बदलतो. तेव्हा पैसा फक्त येत नाही, तर तो थांबायला लागतो. योग्य ठिकाणी गुंतवणूक, योग्य माणसं आणि ठाम निर्णय यांच्या आयुष्यात स्थैर्य आणतात. लक्षात ठेवा, कुंभ राशी पैसा गमावते कारण त्यांना पैशाची किंमत नाही, पण अनुभवाची किंमत शिकवण्यासाठी नशीब तसं घडवलं. मनाने खूप सुंदर कुंभ राशींचे लोक बाहेरून कितीही कठोर वाटले तरी मनात काहीच नसतं. कुंभ राशींचे लोक मुद्दामहून कोणाचे शत्रू बनत नाहीत, तरीसुद्धा त्यांच्या आयुष्यात विरोधकांची संख्या जास्त असते. यामागचं कारण साधं राहणं आहे. कुंभ राशी खूप वेगळी आहे. त्यांची विचारसरणी स्वतंत्र असते. ते कोणाचं अंधानुकरण करत नाही आणि चुकीसमोर कधीही गप्प बसत नाही. हीच गोष्ट अनेक लोकांना अस्वस्थ करते, कारण सत्य बोलणारे लोक सर्वांनाच आवडत नाहीत. खुशामत करत नका. दारिद्र्य चेहऱ्याची माणसं त्यांना आपला शत्रू मानतात. त्यांचं यश, त्यांचा स्वाभिमान आणि त्यांची स्वतंत्र भूमिका लोकांच्या अहंकाराला टोचते. म्हणूनच कुंभ राशीबद्दल अफवा पसरवल्या जातात, त्यांना चुकीचं ठरवण्याचा प्रयत्न होतो, अनेकदा पाठीमागून वारही होतो. पण कुंभ राशी याला घाबरत नाहीत. थेट लढाई करत नाहीत. ते स्वतःच्या मार्गावर चालत राहतात आणि वेळ आल्यावर नशीब स्वतः त्यांच्या बाजूने उभे राहतं. लक्षात ठेवा, शत्रू जास्त असणं कुंभ राशींचं अपयश नाही, तर त्यांच्या प्रभावाचं प्रमाण आहे. कारण ज्याचं काही असतं त्याला विरोधही नसतात. देवता कुंभ राशी तिच्या आयुष्यात एक गोष्ट नेहमी दिसून येते. अडचणी कितीही मोठ्या असल्या तरी शेवटच्या क्षणी कितीतरी चमत्कार घडतो. ही देवाची विशेष कृपा असते. जास्त ती दाखवून भक्ती करत नाहीत, पण त्यांच्या मनात देवासाठी अपार श्रद्धा असते. जेव्हा सर्व मार्ग बंद होतात, जेव्हा सगळे साथ सोडतात, तेव्हा कुणीतरी अदृश्य शक्ती कुंभ राशींचा हात धरते. अनेक वेळा स्वतः कुंभ राशीला कळत नाही की हे कसं वाचलं, कसं सुटलो, कारण त्यांचं मन शुद्ध असतं, त्यांचा हेतू वाईट नसतो आणि देव अशा लोकांची कधीही साथ सोडत नाही. विशेषतः शनी आणि शिवाशी कुंभ राशींचे नातं खूप दूर मानलं जातं. कुंभ राशीची कठोर परीक्षा घेतात, पण परीक्षा पूर्ण झाली की असा आशीर्वाद देतात जे आयुष्य बदलून टाकतो. लक्षात ठेवा, देव उशिरा येतो, पण कुंभ राशीला रिकाम्या हाताने कधीच पाठवत नाही. प्रेमात नशीब कठीण. कुंभ राशींचे लोक प्रेम हलक्यात घेत नाहीत. ते प्रेम करताना पूर्ण मन, पूर्ण आत्मा देतात. पण दुर्दैवाने त्यांच्या वाट्याला प्रेमात संघर्ष जास्त येतो. ती फक्त सहन करत राहते. जेव्हा त्यांना समजतं की समोरचा खरा नाही, तेव्हा त्यांचं मन खूप खोलवर तुटतं. अनेक वेळा ही जखम कुंभ राशीला खूप खूप एकटी पाडतात. देवाचं गणित वेगळंच असतं. स्थिर आणि आयुष्यभर टिकणारे प्रेम उशिरा मिळतं, पण जे मिळतं ते दिखाऊ नसतं, पण मनाला सुरक्षित वाटणारं असतं. कुंभराशींचं प्रेम उशिरा यायला कारणं असतात, कारण त्यांचे प्रेम सामान्य नसतं. आयुष्यात मोठा टर्निंग पॉईंट. कुंभराशींच्या आयुष्यात एक काळ येतो जिथे सर्व काही अचानक बदलतं. एका क्षणात काही हलवता येणार नाही असं वाटतं. हा टर्निंग पॉईंट काही वेळा आर्थिक, काही वेळा नातेसंबंधाशी संबंधित असतो किंवा आत्मविश्वासाची परीक्षा असते. ज्या क्षणी हा काळ येतो, कुंभराशींच्या आयुष्यात सुरुवातीला काही स्पष्ट दिसत नाही. लोक म्हणतात काहीच बदलत नाही, सगळं जमत नाही, पण हा फक्त सुरुवात असतो. टर्निंग पॉईंट कुंभराशींचा सत्य आत्म्याला जागा देतो. जे काही केलेलं आहे ते फळ घेण्याची वेळ येते. त्यांच्या मेहनतीचा अर्थ उघडतो, त्यांचा संघर्ष मार्गदर्शन ठरतो. काही लोक या काळात कुंभराशीला काही लोक वाट पाहतात, पण लक्षात ठेवायला हवं, जे अडथळे जास्त तेच पॉईंट मोठा आणि निर्णय असतो. या टप्प्यानंतर कुंभराशींचे जीवन कधीच पूर्वीसारखं राहत नाही. नवे मार्ग, नवी संधी, नवी लोक, आत्मविश्वास, सर्व काही त्या क्षणापासून सुरू होतं. लक्षात ठेवा, कुंभराशींच्या आयुष्यातील हा टर्निंग पॉईंट केवळ अडथळे संपवत नाही, तर ते त्यांना आयुष्यभर टिकणारे यश देतात. स्वतःला विसरतात. कुंभराशींचे कधीच स्वार्थी नसतात. स्वतःला इतका उदार असतो की स्वतःच्या सुखासाठी अनेकदा मागे हटतात. कुंभराशी ते केवळ जबाबदारी नाही, तर मनाने केलेले निस्वार्थ प्रेम असतं. त्यांना दिसतं, माझ्या एकट्या प्रयत्नांनी खरंच समाधान, नात्यांचा आनंद संपूर्ण राहतो. म्हणूनच ते स्वतःच्या इच्छांना बाजूला करतात. त्यांच्या मनातील आदर्श असा असतो, पहिलं कुटुंब, नंतर हे त्यांचे जीवन. हे स्वतःसाठी काही राहणार नाही. दुसऱ्यांसाठी जगण्याचा आनंद ते आयुष्यभर घेऊन जातात, पण त्यांचा कायम प्रेमाचा प्रभाव संपूर्ण घरावर कायम राहतो. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांना शेअर करा. आजचा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.